तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबलं हिंडायचं नाही, दीड दीड तास देव सोडीत बसायचं नाही. नऊ हजाराचा बोकड कापला देवाला आणि देवाला वाहिल्या नाख्या खूर खूर. हे लोक नाख्या का वाटा माहिती, त्या शिजत नाही. त्या त्या शिजल्या ना हा देव वास होत नाही ह्याला. थोडा इको कमी करा, नॉर्मल मध्ये ठेवा. नाही अहो मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते? सहज आमच्या पप्प्याचा बाप मेला लय भोळा महादेव आहे. सहज म्हणते ती, त्यांना एवढं काही समजत नाही. एखाद्या मजुराच्या इशूमध्ये दोन चार रुपयाचा गोल झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्या भरोसा ठेवू नका, ते एकदम ते एकदम ते एकदम भोळे.
भोळे भोळे.
आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या का महानवरा भोळा महादेव आहे. पण ह्या टोळीतला एखादा असा म्हणला का खमाय पपेची आई भोळी महादेवी, तो, तो म्हणतो कोणालाही सांग, पपेला सांगू. स्त्री आहे ती, माणसाची बायको जीवनात तीन वर्षात तीन तीन अंकी नाटक करते, तीन वर्षात तीन नाटकं करते, तीन वर्षात तीन वाक्य बोलती. ऐका पहिलं वर्षाचं वाक्य, अहो अहो, संपलं पहिलं वर्ष. दुसरं वर्ष ऐकलं का? तिसरं वर्ष कान फुटले का? हा चौथ्या वर्षी तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान का वाय आला आमच्या बोकांडी. सुटका नाही, सुटका नाही. अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा, आज गायक होता गुंजन मोठा बाई बाई शेती मोले महिला पुरुषी बचत गाडी बाई अंगणवाडीचे बाई सासरे उपाशी मारणारे बाया कालीचे पोरी पळून जाणार पोरी बापोलीचं दाखवणारे पोरी बेवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिठारी. उद्या म्हणाय नको महानाव नाही घेतलं, आयला मी कीर्तनात महानाव नाही घेतलं. हा, आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये ज्यांच्यामुळे आज आपण एकत्रित आलो ते म्हणजे आमचे शशांक जैन, त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची की ज्यांनी राम उत्सवानिमित्ताने, रामनवमी निमित्ताने, राम जन्मानिमित्ताने जो कार्यक्रम ठेवला ठेवला आणि पुन्हा साधा नाही ठेवला, छोटी इंदुरीकरचा ठेवला.
वा.
हो, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्या इकडं इकडं पेटी मास्तर आहे, इकडं आमचे राजगुरू पेटी मास्तर आहे, इकडं आमचे मामा आलेत, इकडं आमचे काका, इकडं आमचे विनेकरी बाबा, इकडं सर्व महिला मंडळ, इकडं सर्व वारकरी मंडळी, महाराज मंडळी, इकडं आमचे साहेब आलेत. एकदा त्यांच्यासाठी टाळी वाजवा.
असंच सर्व आयोजक नियोजक यांनी या या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन केलं, सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. आणि एकदा सर्वांसाठी जोरदार टाळी वाजवायची तुम्ही, आणि एकदा तुमच्यासाठी वाजवा, तसं काही नाही. असेच सर्व गायक वादक गुरुजन नोटवाले माशीची माले सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजच्या कीर्तनाला सुरुवात. मग तुम्हाला आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत फक्त दोनच गोष्टी झाल्या, ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे, आणि चिंता करायची नाही. आता माझं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्या माणसाला शंभर वर्ष भेव नाही. नाही नाही नाही, माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्षात दुसरा बंगला होतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय. आणि माझं कीर्तन जर लग्नात ठेवलं, हा विनोद नाही महाराज. हो, एक वाक्य सांगू का, जी माणसं स्वतःसाठी जगतात ती जिवंत असून मेलेली असतात, पण जी दुसऱ्यांसाठी जगतात ती कधी मरत नसतात. आणि देव ह्या कलाची एक गोष्ट देतो, दुसऱ्याला ती गोष्ट देत नाही. या जगात अनेक भाषण करणार झाले, माईक तुटूस भाषण करणार झाले, पण स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकाप कोणाला जमली नाही. नाही, ते राजकारण हा विषय आपला नाही महाराज, ते सोडून द्या, पण व्यक्तीला मानायलाच पाहिजे. तसं भाषण नाही, तसे कपडे घालतील लोक, भाषण नाही ते भाषण. हे आता काय भाषण करते? आता भाषण लय बरी आहे का गाव पुढाऱ्यांची? पुढच्या सव्वीस जानेवारीला गावची अडपट पुढारी चौथीच्या पोरांना इंग्रजाच्या गप्पा सांगितल्या. पोरं पहिली ते चौथी ते पहिली इंग्रजांनी देश धुतला. पोरं म्हणले धुतला पण तुमच्या इतका नाही हो, धुतला तुम्ही म्हणजे पार चाटून हल्ला काय करता? पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला भाषण करणारे गाव पुढारी नीट ऐका, तुम्ही अगोदर गोळ्या वाटा आणि मग भाषण करा. कार्टे सापडणार नाही. कार्टे गुतले कशामुळं? गोळ्यांमुळं. भाषण रागत आलं पोरं टाळ्या गावाची त्या, याला वाटतं भाषण भाषण नाही नाही, पोरं घोडा लावी त्या खालून. पोरांना काही का नाही इंग्रजी येऊन तो वाटेऊन घुसू नाही तर घरात घुसो, गोळ्यांचं बोल. कारण ए पहिली पहिली ते चौथीच्या पोरांचा जो आनंद आहे ना महाराज, तो पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा आहे ना, कवितेत आणि लेखनात वर्णन करता येणार नाही असा आहे तो आनंद वेगळा आहे. तो शब्द सांगता येईल का? नाही, सकाळी उठवायची गरज नाही हो. रात्री झोपतानाच कपडे लिस तरी सकाळी लवकर उठणार, मग ते भाषण ज्यांना गेला असून ते रात्रभर एकटं म्हणणार, भीतीला म्हणणार. महाराष्ट्रानं शब्द सांगता येईल का? नाही, दोनच वाक्यात भाषण राहते. अध्यक्ष माझे पूजन गुरुजन वर्ग, येथे जमलेले बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला सव्वीस जानेवारी दोन गोष्ट सांगणार आहे. मी छडी घेणार नाही, मी शेंगा खाल्ल्या नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाठ.
आणि ते आणि ते पाठ करतात अक्षरात. महाराज तो आनंद कवीलाही नाही, कवयित्रीलाही नाही आणि कोणालाच नाही. त्याला कशातच भान नाही. सकाळी लवकर उठणार, कपडे गिपडे घालणार, भाषणाची चिठ्ठी खिशात, आणि मग ते जर आलं ना त्याचं भाषण बिषण झालं, त्याला मजा काय वाटते माहिती का महाराज? मी दोन मिनिटं स्टेजवर जाणार आहे, एक दोन मला गोळ्या मिळणार आहे आणि तीन दुपारी सुट्टी मिळणार आहे. ही खटखटी त्याच्या डोक्यात. त्याला बाकी इंग्रजी हो काय हो त्याला काय करायचं. इथं राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याच उभा राहिला, झेंडा खाली घेऊन याला वर नेला पाहिजे नालाय. काय हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. आणि बसणाऱ्या माणसांना पाया पडून सांगतो, हसत जा, गॅरंटी नाही, हसत जा, हसत जा. हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. आणि जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुक्या माझाची असतात. हो, जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जे हळूच बोलतात लफडेबाज असतात. हो, जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुंगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. हो, असं जा, असणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. शेवटी आता शहरांमध्ये हास्य क्लब निघली. हास्य क्लब आहे म्हातारा न्यायचा ना हसून आणायचा, म्हातारा न्यायचा हो, हो, हो. म्हातारी न्यायची हे. अरे आजच्या अभंगात नामदेवराय नियम करतात काय? चला आता थोडं नीट लक्ष द्या. आता आपले एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण चांगलं सांगणं माझं काम आहे.
नाही म्हणा. काम आहे.
पण नुसती कीर्तन ऐकू नका महाराज. आता आमचं झालाय सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. हो, आम्ही निघालो पैसे कमाई, तुम्ही लागले जमिनी काय. हो, आपण पेपरला आलेली बातमी सकाळी आली का संध्याकाळी वाचत नाही. चला आता आपल्याला एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण चांगलं सांगणं माझं काम आहे.
नाही म्हणा. काम आहे.
चला, आपला एखादा माणूस मेला, मेला की आपण त्याला जाळतो जाळतो जाळल्यानंतर आपण काय करतो, त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो. तर आजपासून असा संकल्प करायचा की ती राख नदीत नाही टाकायची, घरी घेऊन या, घरी घेऊन या, टोपरीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये एक खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा. सगळ्यात कल्याणाचं काम.
कारण कारण नदी ही माता आहे, नद्या स्वच्छ ठेवा. आणि आज सगळ्यात दूषित जर काय झालं असेल नदी, नदी आणि पाणी, गॅस्ट्रो, अटॅक हे जे रोग आहेत, तुम्ही एक अभ्यास करा सगळी एज्युकेटेड लोक, पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच, नव्हता. मग जुना जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला कुठून? बरं, हा सगळा खेळ कधी झालाय? या आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढऱ्या वाढल्या, तांबड्या कमी झाल्या. अरे तू वाढ दे ना, पण गपचीप बस ना. आता या पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो. आता डॉक्टर काही पहिल्यासारखे हाय ब्रिलियंट नाही. पूर्वी ज्याला जास्त मार्क तो डॉक्टर व्हायचा, आज तसं नाही. आज अठ्ठेचाळीसच टक्के, फोर्टी एट ओनली, आठ लाख घालायच्या लायकीच नाही. त्याचा बाप म्हणला मेडिकलला प्रयत्न करू, तू प्रयत्न नको करू, तो पहिलाच प्रयत्न फेल गेला. आता ते पैशाच्या जोरावर डॉक्टर झालं, कायला माणसं नीट होतील? त्यानं हॉस्पिटल टाकलं, पेशंट गेला, उभ्यानं काही नाहीच, झोपा झोपा. आणि झोपलं, तोंड वासवा, दात वासवा, ओढून धरा, सोडा मोकळं, धरा बरं तोडून, सोडा मोकळं, पालते व्हा, उताने व्हा, सरळ व्हा, माया कपा काय होतं तुम्हाला? आता एवढा टाइम का व्यायाम चालू होता का काय? लगेच कागद आणि पेन, सकाळी तीन घ्या, संध्याकाळी तीन घ्या, परवा दिवशी परत आले झोपा. अरे.